आणि हे बघा पेरू.
बघ आता बघू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. काही आता ह्या दिवसात काही व्लॉग टाकला नाही, तर आता जातो गावात, तर बघू काही कंटेंट मिळत आहे काय आणि मग व्हिडिओ टाकू आपण. मित्रांनो, आपण आता आलोच गावात आणि गावात हे पोरं होती, ती पेरू चोरत होती. दाखवतो तुम्हाला कुठं कुठं जाते बघ. या आद्या, ओय काय
वड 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 प्रथम जोरात वड.
हा बघा पेरू. हे चोंदू, हा बघा इथं आहे पियुष, पेरू चोरतोय.
सबके सब चोर हैं साले।
कुठले रे? ए दाखव बघ कसलेच आहेत रे. काढ लवकर काढ. हे चोंदू काढ रे. आणि हा बघा, हा मान्या बघा कुठं आहे. ए मान्या पडशील हा?
आता बघा, आता प्रथमदा चढतोय आणि पडला नाही तर बरा, पडला नाही तर बरा, नाही तर आपटल घाली.
काय बोलतोय? हा बा, बघ पुढं भेटाय बघ.
वड
नीट हा नीट पडला ना मग तुला पाडल मी. हा बेटा आहे बघ पुढं. हे हे पुढे पुढे.
काय येऊ काय येऊ मी
अरे थोडासाच तू जाणार आहेस.
मग
हम्म येतं काय चढताना तुला? जा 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 बघू जा.
येतो म्हणून त्या मग आणलाय. धर त्याला उतरा चालतोय मला आधी इकडे ये, आधी इकडे ये.
हा बाबू चढलाय तर खरा, पण त्याला काय काढता नाही येत.
खांद्यावर अशी खांद्यावर अशी वड
किती आहे? पंचेचाळीस. थांब मी येतो थांब. मित्रांनो हे बघा आता चढून उतरलोय आणि हे बघा पेरू.
बघ, हे तू मोबाईल आहे.
दाखव दाखव
हे बघ तिथं भरलं तिथं. हे बघ, हे बघ
हे बघ इथं पण आहे. दाखव रे. तू एकच बाला तुझ्याकडं नाही पाहिजे काय? पाहिजे. हा अरे किती काढशील? खायला पण सुरुवात केली. चला तर आपण जाऊ आता तळ्यावर आणि तळ्यावर खाऊ. काय रे पेरू काढून आता चालत आम्ही तळ्यावर खायला.
बघायला मिळता.
मित्रांनो हा बघा आमचा तळा आणि आम्ही खातो पेरू. ती जी मजा आहे ती गावाकडेच आहे. काय रे बालू बरं ना? नाही रे, एवढी मोबाईलची क्लॅरिटी नाही.
अरे प्रोटीन प्रोटीन आपलं साध्या पद्धतीने खातात पेरू. आणि हे बघा इकडं नवीन इन्व्हेन्शन काय टाकलंयस? स्वाद.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
आम्ही बसलो आणि ह्याच्या डोक्यात कुणी काय टाकलं काय माहिती. हा बघा, हे बाबू बाबू ए इकडे बघ.
बाबू आलो.
इथं आम्ही हा बघ भेटला. इथं आम्ही बसलो, सगळी पोरं आहेत इथं आणि हा एकच पंड्या.
बड़ा हरामी हो बेटा।
कुणाला देतोस?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी? मी काय पोरगी आहे काय?
शी असू दे.
शी ह्याला तुझा इरादा नेक नाहीत. रशेट खरा सांग.
<laughs>
पांड्या ए
पाहिलं पाहिजे.
ही कुठली?
थांब थांब थांब,
ए नीट राहा नीट राहा.
फोटो काढायचा जरा बोललो ना.
हा फोटोग्राफर बालू आणि मॉडेल आद्या. हे आद्या
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
दोघांपासून एक नवी पद्धत.
अरे बड़े खतरनाक लोग हैं।
मारताय.
काय
भांडण झालं जोरात. स्पीकर काढलाय.
कुठला? दाखव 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 बालू.
नाही माझ्यात ना लोड झाला.
अरे मी आला.
आता आपण बघू शकता यांचे कारनामे.
काय रे? ए सापडला सापडला.
सापडला सापडला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हं, तुला हेच का शिकवलंय?
आता खाईत पियुष खाईत होता, हे बघा पियुष खाईत होता, पियुष खाईत होता. आता पियुष बघा,
काय खात होता रे?
ही खाईत होता तंबाखू.
ए खाशील काय रे?
हे मिळालाय.
ए काय काय
मला वाडा कोण आहे?
भांगू बकरी, भांगू
ए
माझे एक एक आठ झालाय.
बकरी खाते,
गबस रे,
भांगू बकरी खाते. हॅलो बघा आता आता
बारक्या पोरांनाच मारतोय तू.
हा बा.
बस जिरली. मित्रांनो तर आम्ही आता जिम मध्ये आलो. काय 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 करतो रे? गाडी गाडी. तर आम्ही आता चॅलेंज करणार आहोत. पुशअपचा चॅलेंज आहे. तर इथं सगळे आले पुशअप मारणार ते. वॉर्मअप बघा, वॉर्मअप.
वरती फॅनला लावा मारतील हात. हा मेन वाटतंय. मारत आहे. हा मेन, आमच्या जिम मधला मेन हा बघा. हा मी बोलणार पन्नास मारा, पन्नास मारणार, चाळीस मारा, चाळीस मारणार.
नाही. ए Start.
एक दोन तीन.